Sangli मध्ये आता कोरोनाचा शिरकाव झालाय. Sangli जिल्ह्यातल्या विटा गावातल्या 55 वर्षीय व्यक्तीला कोरोनाची लागण झाली. Sangli तल्या खासगी रुग्णालयामध्ये सध्या उपचार सुरू आहेत आणि रुग्णाची प्रकृती स्थिर असल्याची माहिती आहे. व्यवसायानिमित्तानं ते हिमाचल प्रदेशमध्ये गेले होते. गेल्या आठवड्यात ते Sangli त आले. Corona चाचणी केली असता त्याचा रिपोर्ट आता पॉझिटिव्ह आला. राज्यामध्ये अनेक ठिकाणी आता कोरोनाचे रुग्ण वाढताना पाहायला मिळतात. मुंबई, पुणे, कोल्हापूर नंतर आता Sangli मध्ये सुद्धा कोरोनाचा शिरकाव झालाय. Sangli जिल्ह्यातल्या विटा गावातल्या 55 वर्षीय व्यक्तीला कोरोनाची लागण झाली. सध्या त्या व्यक्तीवर उपचार सुरू असून प्रकृती स्थिर असल्याची माहिती आहे. Sangli मध्ये कोरोनाचा शिरकाव झालाय. विटा शहरातल्या एका 55 वर्षीय व्यक्तीला कोरोनाची लागण झाली. त्या व्यक्तीवर सध्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून प्रकृती स्थिर असल्याची माहिती आहे.
Zee 24 Taas.